Hello friends, welcome back to my YouTube channel Sanju's kitchen रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी. कोणाकोणाला आवडते दोडक्याची भाजी ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आपण दोडक्याची भाजी बनवण्यासाठी कवळे आणि ताजे दोडके घेतलेले आहेत. त्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये आपण कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय. आणि आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. आता आपण धुवून घेतल्याच्या नंतर आता आपण याच्यासाठी थोडंसं लसण घेत आहोत. लसणाने भाजीला चव लागते छान. त्याला बारीक वाटून घेऊयात आपण. हे बघा, बघू शकताय तुम्ही, बारीक वाटलेलं आहे लसण. आता आपलं भाजीसाठी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही कोणती पण घेऊ शकता जी तुम्हाला आवडते ते. मला तुरीची डाळ आवडते म्हणून मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता आपण बघू शकता याच्यामध्ये मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि बारीक कट केलेला दोडका घेतलेला आहे. आता आपण कढई ठेवूयात गॅसवर. कढई ठेवल्याच्या नंतर थोडीशी कढई गरम झाली आहे बघा. आता आपण तेल घालून घेऊया त्याच्यामध्ये. तेल जास्त खायचं नाही, मला जास्त तेल ऑइली फूड्स आवडत नाही जास्त. याच्यामध्ये आपण जिरे टाकलेले आहेत बघा. आता आपण थोडंसं याच्यामध्ये लसण टाकून घेऊयात. गॅस थोडा कमी करायचा, जास्त ते तेल टाकलं असेल तर. गॅस लसण भाजलेला आहे बघा व्यवस्थित. जास्त करपू द्यायचं नाही, जर फोडणी करपली तर भाजी छान नाही लागत. लसण फार भाजलेला आहे बघा व्यवस्थित. त्याच्यामध्ये आपण दोडका टाकून घेऊयात. दोडका छान भाजून घेऊयात थोडासा फ्राय झाल्याच्या नंतर, कारण फ्राय व्यवस्थित तेलामध्ये जर फ्राय केलं दोडका तर त्याला स्मेल आणि त्याचा जो म्हणजे स्वाद असतो ओरिजिनल दोडक्याच्या भाजीचा तो खूप छान येतो. त्याला बघा व्यवस्थित भाजलेला आहे दोडका. त्याला दोन तीन वेळेस हलवून घ्यायचं, कारण ते खाली चिकटणार नाही, याच्यामुळे हलवून घ्यायचं आपण. बघा व्यवस्थित शिजलेला आहे आणि त्याला झाकून ठेवूयात आपण. आता बघूयात आपण. बघा दोडका फार चांगला मऊ झालेला दिसतोय आपल्याला, सध्या शिजलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण डाळ टाकून घेऊयात. आता डाळ मी मगाशी थोडी भिजत घातलेली होती, जेणेकरून दोडका लवकर शिजतो तेलामध्ये फ्राय केल्याच्या नंतर आणि डाळ नंतर कच्ची राहते. याच्यामुळे मी थोडीशी डाळ पंधरा मिनिट अगोदर भिजत घातलेली होती, त्याच्यामुळे डाळ जवळपास सत्तर टक्के भिजलेली आहे.
नाहीतर कधी कधी काय होतं, दोडका अगोदर शिजतो आणि डाळ तशीच कच्ची राहते. याला हलवून घेऊयात आपण व्यवस्थित. बघा शिजलेलं आहे बघा. याच्यामध्ये आता आपण चटणी घालून घेऊयात, लाल तिखट आपलं घरचं. त्याच्यानंतर हळद घालून घेऊयात आपण. गॅसची फ्लेम कमी करून घ्यायचं सगळं, कारण तो खाली चिकटून बसणार नाही आणि करपणार नाही याच्यामुळे. हे बघा आपण कोथिंबीरची पावडर घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे आपण टाकली. आणि याला आपण थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आपण, कारण आपण सगळं सामान टाकेपर्यंत ना खालून करपतं किंवा चिकटून बसतं. याला झाकून ठेवूयात आपण. बघा ते व्यवस्थित झाकून ठेवल्याचं कारण एवढंच फक्त त्याला आपण भाजीला एकदम व्यवस्थित कलर येतो सगळं मिक्स झाल्याच्या नंतर झाकून ठेवल्यावर. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात थोडंसं. पाणी घेऊन घालून घेऊन आपण ना थोडंसं याला हलवून घेऊयात. पाण्याला उकळी आलेले आहे आता, व्यवस्थित भाजलं आहे. वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीर कधी भाजी करताना तेलामध्ये टाकायची नाही, कारण तेलामध्ये कोथिंबीर टाकली ना ते करपून जाते लगेच आणि त्याचं चव पण लागत नाही. मग करपल्यानंतर अशी वरून टाकायची, भाजीला उकळी येण्याच्या अगोदर टाकायची, म्हणजे ती भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन त्याचं ओरिजिनल चव लागतं त्याची. बघा भाजी शिजली आपली. बघा भाजीला आपलं साईडनं थोडंसं तेल ऑइल झालेलं आहे. तुमच्या तुमच्यासमोर मी जास्त तेल टाकलेलं नव्हतं, पण मसाले वगैरे व्यवस्थित भाजून घेतल्यामुळं त्याला खूप छान चव तरी आलेली आहे. आणि आता बघा आपण भाजी झालेली आहे आपली. तर आपण याच्याबरोबर आपण चपाती बनवून घेऊयात. भाजीवर खायचं काय मग, चला तर मग आपण चपाती बनवून घेऊयात. चपाती बनवण्यासाठी मी पीठ मळून ठेवलेलं होतं अगोदर. पीठ मळून ठेवल्याच्या नंतर ना थोड्या वेळ थोड्या वेळ मुरू द्यायचं, म्हणजे आपण चपाती छान मऊ आणि लुसलुशीत होते, असे रट्ट वगैरे होत नाही आणि फुगते छान. आपण चपाती बनवून घेऊयात. हा बघा उंडा करून घेतलेला आहे आता आपण गोल. त्याला छान लाटून घेऊयात, छोट छोटीशीच लाटायची, जास्त नाही. त्याला आपण मधून तेल लावून घेऊयात आणि एक साईड त्याला मुडपून घेऊयात. परत त्याला नंतर तेल लावूयात आणि नंतर मग त्याला चार पत्री चपाती तयार होते आणि एवढी मऊ आणि एकदम लुसलुशीत होते. तुम्ही आता झाल्यावर बघचालच, खूप छान लागते.
बघा अशा प्रकारे उंडा बनवून घेऊयात. त्याला पिठामध्ये व्यवस्थित छान आपण बुडवून घेऊयात आणि जेणेकरून ते खाली चिकटणार नाही याच्यामुळे. आणि आपण लाटून घेऊया त्याला चपाती. चपाती कडेनं लाटायची, म्हणजे कडेनं ला मध्ये लाटले ना तर चपातीमध्ये पातळ होते आणि कडेनं जाड होते. चपाती कडेनं लाटून घेतल्याच्या नंतर सगळ्या कडा लाटून घ्यायच्या व्यवस्थित, नंतर मग म्हणजे फुगते चपाती व्यवस्थित. थोडंसं पीठ घेते, चिकटणार नाही याच्यामुळे, चिकटते खाली थोडीशी. चपातीच्या कड्या कुठल्याच अशा जाड ठेवायच्या नाही बघा, व्यवस्थित लाटून घ्यायची चपाती. एका साईडच्या कड्या लाटले लाटायच्या राहिलेल्या आहे, थोडीशी जाड दिसते मला. चपाती जास्त म्हणजे हलक्या हाताने लाटून घ्यायची, कारण खाली चिकटणार नाही ह्या हिशोबाने हलक्या हाताने लाटून घ्यायची. तवा आपला गरम झालेला आहे बघा आता. आता आपण याच्यावर चपाती टाकून घेऊयात. पूर्ण पोळीपाट भरून आपण चपाती केलेली आहे. <laughs> बघा चपाती व्यवस्थित टाकलेली आहे. तवा जेवढा आहे तेवढी चपाती झालेली आहे आपली. तवा जास्त गरम झालेला तर थोडीशी करपली चपाती. बऱ्याच लेडीज विचारतात मला की चपाती चपाती आमची फुगत नाही, असं नाही तसं नाही. त्याच्यामुळं सगळ्यांना सांगते की मी ज्यांची चपाती फुगत नाही त्यांना सांगते की मी पीठ चपात्या करायच्या अगोदर थोडा वेळ पीठ भिजत मळून ठेवायचं, म्हणजे चांगलं भिजतंच पीठ. आणि चपाती करताना तेल म्हणजे उंडा करताना तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. चपाती बघा, माझी चपाती बघा फुगते, तुम्हाला तुमच्या समोरच केलेली आहे, तुम्ही बघू शकते. बघा किती छान फुल टम्म फुगलेली आहे चपाती. थोडीशी चपाती जाडच करायची करताना, कारण चपाती मऊ राहते, जेणेकरून सकाळीची संध्याकाळी उरली, संध्याकाळची सकाळी उरली तरी मऊच राहणार. जास्त पातळ चपाती केली ना ते कडक होते, नंतर खावीशी नाही वाटत. त्याला तेल लावून घेतलं बघा आपण.
चपाती छान मऊ भाजलेली आहे बघा आपली. आणि आता आपण दुसरी चपाती करत आहोत बघा व्यवस्थित. हे पण फुगायला चालू झालेली थोडी थोडी. चपातीच्या उंड्याला व्यवस्थित तेल वगैरे लावले ना चपाती व्यवस्थित एकदम छान फुगते पण आपली. आपण सगळ्या बाजूने चपाती भाजून घेऊयात. कधी कधी चपाती नाही फुगली ना तर काही बाजूंनी कच्ची राहते, त्याच्यामुळे आपण सगळ्या बाजूंनी भाजून घेऊयात तिला. चपातीचा काही भाग फुगल्यामुळे चपातीचा काही भाग कच्चा राहतो. आता बघा तुम्ही चपाती बघा किती मऊ आणि लेयर्स पडलेले आहेत चपातीला बघा. चार पदरी आपण उंडा केल्यामुळे त्याला चांगले लेयर्स पडलेले आहेत. भाजी आपली झालेली आहे बघा. चला तर आपण खाण्यासाठी घेऊयात. मला पण भूक लागलेली आहे आता. घेऊयात आपण वाटीमध्ये भाजी घेऊयात. भाजीमध्ये आपलं तेल तेल जास्त दिसत नाही आहे, कारण जास्त तेल खायचं नाही, कारण कोलेस्ट्रॉल लेवल वाढतं त्या ज्याने की आपल्याला हार्ट अटॅकचा धोका वाढू शकतो. त्याच्यामुळे होईल तेवढं ऑइली फूड्स कमी खायचे. चला तर तुम्हाला तर मी एक एक बाईट खाऊन दाखवते. एक नंबर एक नंबर झालेली भाजी. तुम्ही अशी घरी करून बघा, तुम्ही खूप छान होते बघा. तुम्ही पण करा, तुमच्या घरच्यांना पण खाऊ घाला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर.